आज आपण अनंत चतुर्दशीबद्दल बघतोय. अनंत चतुर्दशी सतरा तारखेला आहे, म्हणजेच मंगळवारी. पण आपल्याला सेवा ही सोमवारीच करायची आहे. सेवा, व्रत, पूजा आपल्याला सोमवारीच करायचं आहे. तर आपण सगळ्यात आधी व्रताबद्दल बोलू. व्रत म्हणजेच उपवास. तुम्ही चतुर्दशीला जसा उपवास करता तसाच उपवास तुम्हाला करायचा आहे, चतुर्थीसारखाच. सकाळी फलाहार, संध्याकाळी जेवण. त्यानंतर तुम्हाला ही पूजा सोमवारी रात्री साडे अकरा ते साडेबारा या दरम्यान करायची आहे. रक्षासूत्र बनवायचं आहे आपल्याला. आधी आता आपण बघू की पूजेची मांडणी कशी करायची. काही नाही, तुम्ही एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावरती तुम्ही वस्त्र टाका, पिवळं टाका, कुठलंही टाका. तुमच्याकडे विष्णू आणि लक्ष्मी मातेचा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवा, नसेल तर विठ्ठलाचा ठेवा, तोही नसेल तर रामाचा ठेवा, तोही नसेल तर तुम्ही भगवान विष्णूंची बाळकृष्ण ठेवला तरीही चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षत, फूल वाहून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक फळ असेल, काहीही असेल, खडीसाखर, दूध याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. दिवा, पूजा, फुलं, फळं असं व्यवस्थित ठेवून तुम्ही पूजा व्यवस्थित करून घ्या. त्यानंतर तुम्हाला कलावा म्हणजेच दोरा जो आपण हातामध्ये बांधत असतो तो दोरा तुम्हाला आणायचा आहे. तर तुम्हाला घर घरातल्या कर्त्या पुरुषाला तुम्हाला तो दोरा बांधायचा असेल तर तुम्ही बांधवा बांधाच. आणि जर तुम्हाला घरातल्या प्रत्येक सदस्याला जरी बांधायचा असेल तरी तुम्ही तो बांधू शकता, प्रत्येकाचा वेगळा. तर असा तुम्हाला भगवान विष्णूंच्या पायाशी तो दोरा अर्पण करायचा आहे अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विष्णूंची जी हजार नावे आहेत, एक हजार नामावली तुम्हाला घ्यायची आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आरती करायची आहे. तो तोपर्यंत तुम्हाला तो कलावा तिथेच ठेवायचा आहे, तो धागा तिथेच ठेवायचा आहे. त्या धाग्याला तुम्हाला चौदा गाठी बांधायच्या आहेत. त्या गाठ्याला तो त्या दोऱ्याला तुम्हाला चौदा गाठी बांधायच्या आहे. असं म्हणतात की त्या ज्या गाठी असतात त्या चौदा लोक प्र त्याचं प्रतिनिधी प्रतिनिधित्व करत असतात. तर ती चौदा लोक म्हणजे ब्रह्मलोक, तपलोक, जनक, महर, स्वर्ग, भुवर, अटल, विटल, सुतल, ललतल, महातल, रसतल, पाताळ अशी ती लोक आहेत. हे त्यांचं प्रतिनिधित्व करत असतात. तर हा धागा तुम्ही बांधता तर काय होतं आता याने? तर पहिली गोष्ट म्हणजे की अनंत अनंत चतुर्दशीमध्येच अनंत आहे की ज्याचा कधीही अंत होत नाही. ही सेवा तुम्ही जर चौदा वर्ष सतत हा धागा हातामध्ये म्हणजे the the दरवर्षी प्रत्येक अनंत चतुर्दशीला अशी पूजा करून जर हा कलावा बांधला तर भगवान विष्णूंची विशेष कृपा तुमच्यावर होते. त्याचबरोबर तुम्ही जो धागा हातामध्ये बांधता त्यामुळे तुम्हाला भीतीपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर मानसन्मान, सुखसमृद्धी, आरोग्य, ऐश्वर ह्या सगळ्याची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी, तुम्ही जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथेच माता लक्ष्मी ही स्थिर राहते. आणि एक महत्त्वाचं सांगायचं असं राहिलं की महिलांनी लक्षात ठेवा, हा धागा तुम्हाला डाव्या हातामध्ये बा डाव्या हातामध्ये बांधायचा आहे आणि पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. त्याचबरोबर धागा रक्षासूत्र बांधताना ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः असं म्हणत तुम्हाला हे तुम्ही बनवलेलं चौदा गाठीचं रक्षासूत्र पुरुषांनी उजव्या हातामध्ये तर स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचं आहे.